नमस्कार, मी प्रिया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन, हो जे की आपलं आहे मराठी नवीन वर्ष. तर चला मग तुम्हाला संपूर्ण व्लॉग दाखवते. त्यासाठी मी स्पेशल अशी पुरणाची पोळीही केली आहे आणि आमटी आणि खीरसुद्धा आहे. तर चला मग बघूया व्हिडिओमध्ये काय काय आहे. तर आज सकाळी खूप लवकर उठून मी पुरणाचा स्वयंपाक केला आणि पूर्ण तयारी केली. सगळं साहित्य काढून ठेवलं, माळ वगैरे बनवून ठेवली. प्रिष्का, वाव, प्रिष्का छान तयार झाली असून इथं आता आम्ही गुढी उभारणार आहे थोड्याच वेळात. कॉपरचा तांब्या नसल्यामुळे मी स्टीलचा तांब्या इथे घेतला आणि त्यावर ती सुंदर अशी हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढली. आम्ही दोघे मिळून इथे एक्याची सौभाग्याची गुढी इथे उभारणार आहोत. सो आमची इथे आता गुढी उभारणं चालू आहे. सगळ्यात आधी तर सगळं साहित्य व्यवस्थित बांधून उलटा तांब्या त्यावर ठेवून ती पूर्ण साहित्य एका काठीला बांधले. प्रिष्काचं काय चालू आहे? प्रिष्का इकडे बाळा. आमची प्रिष्का.
Bittu, Kuchu Kuchu, I love you.
प्रिष्काने सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करून त्या पुढे घेऊन चालाव्यात ही आमची इच्छा होती. त्यामुळे प्रिष्काला आम्ही नेहमी बोलवत होतो आणि दोघांनी मिळून आम्ही इथे गुढी व्यवस्थित उभारली आहे. प्रिष्का चल इकडे.
Prishka,
हो, अशा प्रकारे आमची छान गुढी आम्ही इथे उभारली आहे. उंच आकाशात भरारी घेण्याचे आणि तसेच विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारल्या जाते. प्रिष्काला नेहमी सगळे सण सेलिब्रेट करण्याची फार उत्सुकता असते. बस अशात तिला फोटो सेशन करणं थोडंसं जड जातं.
Prishka,
गुढी उभारल्यानंतर आता तुळशीजवळ तसेच गुढीजवळ मी इथे रांगोळी काढते आहे आणि प्रिष्का आणि डॅडाचा इथे व्हिडिओ काढणं चालू आहे. सो आपण नैवेद्य बनवले पुरणाचे, हे पुरण पीठ आणि त्याचे नैवेद्य बनवले, एक तुळशीला, एक देवघराजवळ आणि एक गुढीला, आणि आमटी आणि खीरसुद्धा बनवली आहे. आणि आता हे तळते पापडी कुरडाई आणि त्यानंतर गरमागरम भजी. नैवेद्य वाढूया आपण आधी गुढीला आणि त्यानंतर सगळं गडगड जेवण करूयात. नैवेद्य तयार करून झाल्यानंतर आता गुढीला आपण नैवेद्य देऊया, तसेच तुळशीला सुद्धा नैवेद्य देऊया. त्यासाठी गुढीची पूजा करते मी इथे. साखरेच्या पादकाची माळ म्हणजेच गाठी आपण जिला म्हणतो, कडुलिंब, आंब्याचे पानं, फुलांचा हार आणि साडी याची सर्वांची मिळून गुढी तयार होते, जी की बांबूला बांधली जाते.
असं नाही करायचं बाळा, यायचं ना.
Prishka इकडे बघ.
यावरती आपण तूप टाकतो, गुढीला अग्नी म्हणून नैवेद्य देतो आणि नैवेद्याच्या साईडला पाणी फिरवतो, एक तुळशी मातेला.
समोरच्या फ्रंट कॅमेऱ्याने शूट केल्यामुळे थोडासा डावा हात दिसतोय, पण हा उजवाच हात आहे. आणि इथे आम्ही अक्षदा लावल्या आहे यांना. प्रिष्कासोबत जोडीने आम्ही दर्शन घेतले आणि आशीर्वाद मागितले. हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy New Year, Pichu.
Marathi नवीन वर्ष, Marathi नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा यांना पण.
Ice cream.
म्हण मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही काय उघडली सांग, आपण काय उघडली आहे? गुढी. हम्म, छान छान तयार पण झालो, नैवेद्य पण केला पुरणाचा, की नाही? रे बाप्पा, बाप्पा, ही गाठी असती हे ना, हे नंतर खाल्ला नाही ना आपल्याला ताप कमी होतो, आजारी पडत नाही आपण.
मग ते कुठे टाकले ते?
आणि हे कडुलिंबाचं असतं म्हणजे आपल्या स-, जीवनाचा सगळा कडूपणा बाहेर निघून जावा. आणि गुढी,
मला हे मग कुठे टाकले ते?
गुढी म्हणजे कोण असतं माहिती का? एक लक्ष्मीचं रूप असतं.
ते कुठे टाकले ते?
नवीन वर्षाची सुरुवात करून एक लक्ष्मी आपल्या घरात येते,
वाईट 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 कुठे टाकले?
ते मान असतो गुढीचा. म्हणून
मला
कडूपणा सगळा दूर करून गोडावा आपल्या आयुष्यात यावा म्हणून ते असतं. म्हणून कडुलिंबाचा पाला आणि हे असतं. ओके, समजलं? गुढीचा अर्थ समजावत मी प्रिष्काला सांगितलं की रावणावरती विजय मिळवत राम प्रभू अयोध्येला परत आले होते त्यावेळेस,
हे बघ, हे बघ, हे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
हा, तर त्यांच्या स्वागतासाठी सगळ्यांनी गुढी उभारली होती. सडा रांगोळी टाकून सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं होतं. तेव्हापासून आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो, तशीच गुढी उभारतो. समजलं? हम्म, चलो. मराठी नवीन वर्षाची नवी सुरुवात ही मराठी मनाने, प्रेमाने, खूप साऱ्या संकल्पाने, आनंदाने व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यानंतर आम्ही देवासमोर सुद्धा नैवेद्य दाखवला आणि नंतर जेवण करून आम्ही प्रिष्काच्या फ्रेंडच्या घरी आलो आहे. Happy Gudi Padwa.
Gudi Padwa.
Hmm, very good.
Happy Gudhipadwa.
Happy Gudi Padwa. So तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my whole video.